नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असणाऱ्या अडीअडचणी जोपर्यंत सोडवल्या जात नाहीत आणि परभणीला विकासाच्या प्रवाहात आणले जात नाही तोपर्यंत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असा विश्वास देतानाच जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन करतानाच सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी पाच वर्षाच्या काळात अथक परिश्रम करण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. परभणी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा कृतज्ञता सोहळा स्टेडियम मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, आपण सर्वांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा विजय मिळवून दिला आणि त्यात मुख्यमंत्री म्हणून आपल्याला सेवा करण्याची संधी दिली. नवीन सरकार तयार करत असताना भाजपाकडून परभणी जिल्ह्यावर सातत्याने दुर्लक्ष झाले आहे, ही बाब आपल्या लक्षात आली आणि आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री या जिल्ह्याला दिलेला नाही. आयात पालकमंत्र्यांनीच या जिल्ह्याचा कारभार पाहिला. त्यामुळे आपल्या कर्तृत्ववान बहीण मेघना दिदी बोर्डीकर यांना केवळ मंत्री म्हणूनच नाही तर पालकमंत्री पदाची जबाबदारी आपण दिली आहे. परभणी जिल्ह्यातील विकासाच्या संदर्भात जोपर्यंत समस्यांची सोडवणूक होत नाही आणि जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहात आणले जात नाही तोपर्यंत पालकमंत्र्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाची बाब त्यांनी यावेळी स्पष्ट केली. आर बी आयने परकीय गुंतवणुकीचे आकडे आज जाहीर केले असून यात महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे. देशातील गुंतवणुकीपैकी चाळीस टक्के गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रात आहे. त्यामुळे डबल इंजिन सरकारने गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन केला आहे. परिणामी महाराष्ट्राची घोडदौड ही आता कोणीही थांबवू शकणार नाही असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात पालकमंत्री या नात्याने मेघना बोर्डीकर यांनी ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येतील. परभणीसाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हवे ही आपली सर्वांची इच्छा पूर्ण झाली असेल, त्याचे भूमिपूजन आज केले आहे. लवकरच अद्ययावत अशी इमारत या ठिकाणी उभी राहील. पालकमंत्र्यांनी केलेल्या मागणीकडे लक्ष वेधत मुख्यमंत्री म्हणाले, लवकरच कॅन्सर केअरची व्यवस्थाही या रुग्णालयात सुरू होईल.
शेतकरी बांधवांसाठी तीनशे पासष्ट दिवस वीज मिळेल यासाठी आपण संकल्प केला आहे. लवकरच तोही पूर्ण होईल. शेतकऱ्यांच्या जीवनात बदल झाला पाहिजे ही आपली विचारधारा आहे. परभणी जिल्ह्यात शेतमालावर प्रक्रिया उद्योग उभारण्यात यावा अशी मागणी देखील मेघना बोर्डीकर यांनी केली होती. त्या अनुषंगाने जागा उपलब्ध करून देण्यात येईल आणि आवश्यक ती मदत देखील करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून परभणी जिल्हा मुंबईशी कसा जोडला जाईल या दृष्टीने हे प्रयत्न करत असून कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे नवीन उद्योजक परभणी जिल्ह्यात येऊन उद्योग व्यवसाय हा वाढीस लागेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. शासकीय कर्मचाऱ्यांना आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला होता, त्यात त्यांनी चांगले काम केल्यामुळे आता एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम आपण त्यांना दिला आहे. महाराष्ट्र सरकारच्या बाराशे सेवा आता व्हॉट्सअपच्या एका क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. एक पारदर्शक, लोकाभिमुख आणि गतिमान शासन देण्याचा आपला प्रयत्न आहे. ऑपरेशन सिंदूर याविषयी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय सैनिकांनी धाडस दाखवून पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडले. सैनिकांच्या या शौर्याचं कौतुक पूर्ण देशानं केलं. मात्र काँग्रेसच्या एका नेत्यानं यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. या नेत्याच्या वक्तव्याचा मुख्यमंत्र्यांनी खरपूस समाचार घेतला. भारतीय सैन्याने पाकिस्तानचे अड्डे नष्ट करताना त्यांचे थेट प्रक्षेपणच दाखवले. त्यामुळे आता कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही. आपण सर्वांनी पाकव्याप्त काश्मीर असं ऐकलं होतं, परंतु आता पाकव्याप्त काँग्रेस झालेली आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. कारण पाकिस्तानच्या हिताचा विचार काँग्रेस सातत्याने करत असून त्यांच्या डोक्यात हा विचार घुसलेला आहे. त्यामुळे आपल्या लोकांच्या शौर्यावर हे प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. मात्र आता चिंता करण्याची गरज नाही. संपूर्ण देश सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. भारतीय तिरंग्याचा मान आता सदैव उंचावणार असून तो कमी करण्याचे धाडस कोणी करू नये हे सांगणारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये नवीन भारत तयार झाला आहे. हा नवीन भारत आता घरात घुसून मारणारा भारत आहे. आगामी काळात विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करत असतानाच विकसित महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्राबरोबरच विकसित परभणी हे तयार करून दाखवू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पालकमंत्र्यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. एम I D सीमध्ये उद्योग नाहीत आणि आवश्यक असणाऱ्या सुविधा देखील उपलब्ध नाहीत, त्यामुळे रोजगार उपलब्ध होत नाही हे सांगतानाच परभणी जिल्हा फूड प्रक्रिया हब जिल्हा झाला तर त्याचा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ होईल. नद्यांचे जाळे जिल्ह्यात आहे, मात्र सिंचनाचे प्रकल्प अपूर्ण असल्यामुळे शेतकऱ्यांना हवा तो लाभ मिळत नाही. परिणामी या सुविधा उपलब्ध करून देताना जिल्ह्यातील बॅरेजेसची उंची वाढवावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांनी देखील यावेळी गंगाखेड विधानसभामधील असणाऱ्या समस्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडत त्या दूर करण्याची विनंती केली. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, संघटन मंत्री प्रकाश कोडगे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, विलास बाबर, शिवाजी मवाळे, माजी महानगराध्यक्ष राजेश देशमुख सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.